बैलगाडा शर्यतीसाठी प्रसिद्ध असणारं गाव म्हणजे साकोरी. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका व या तालुक्यातील बेल्लेगावच्या जवळ असणारं साकोरी गाव. बागायती क्षेत्र असल्यानं गावकरी बीजच्या दिवशी धर्मनाथाच्या यात्रेचं आयोजन मोठ्या प्रमाणात करतात. या यात्रेसाठी वर्गणीची कोणत्याही नागरिकाला सक्ती नसते, पण गावचे नागरिक स्वइच्छेने वर्गणी देऊन तीन लाख एक्क्याऐंशी हजार रुपयाचे बैलगाड्यासाठी बक्षीस ठेवतात. ही यात्रा मोठ्या प्रमाणात भरत असते. यात्रेला गावातून पुणे, मुंबई, बाहेरगावी शहरात आपलं उपजीविका करण्यासाठी गेलेले नागरिकसुद्धा या दिवशी आवर्जून उपस्थित असतात. गावच्या यात्रेला आपली सहभागही नोंदवत असतात. दोन दिवस ही यात्रा चालते. पहिल्या दिवशी काठी पालखी व दुसऱ्या दिवशी बैलगाडा शर्यती. जुन्नर तालुक्यातील काही नामवंत बैलगाडा घाटापैकी हा बैलगाड्याचा घाट आहे. या ठिकाणी मोठा पल्ला बैलांना पार पाडावा लागतो, तर चौदा सेकंदातच पहिल्या नंबरचा गाडा येत असतो. बैलांच्या संरक्षणासाठी दहा फुटाचे प्लायवूडचे बॅरिकेड तळ्यामध्ये उभे केल्याचे यात्रेमध्ये आपल्याला पाहायला मिळाले. त्यामुळे या शर्यतीला बैलगाडा शौकीनांनीही गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. चला तर मग आपण यात्रेतील स्टॉल, दुकानं, पाळणा पाहण्यासाठी शिवनेरी संवाद सोबत व या साकोरीच्या यात्रेला कोण कोण आले पाहू. चला जत्रा पाहायला.
साकोरी धर्मनाथ यात्रा मोठ्या उत्साहात या ठिकाणी भरलेली आहे. अ, बाजूला जर पाहिलं आपण तर यात्रेसाठी मोठे मोठे स्टॉल लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. ग्रामीण भागात अ, यात्रा जत्रा हा उत्सव मोठ्या आनंदामध्ये पार पाडला जातो. एक दिवसीय यात्रा असते, परंतु गावातून गावाच्या बाहेर गेलेला प्रत्येक नागरिक या यात्रेसाठी येत असतो. यात्रेमध्ये पहा कुठले लाटणं आहे, कढई आहे, हे गृहोपयोगी वस्तू या ग्रामीण भागातल्या यात्रा जत्रांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पलीकडं पाळणा चालू आहे, तर स्टेशनरीची दुकानं, कटलरीची दुकानं या ठिकाणी लागलेली आहेत. ही खरी यात्रेची मजा ग्रामीण भागामध्येच आपल्याला पाहायला मिळते. इकडं बरेचसे गेम आहे, अजून वेळ लागणार आहे, त्यामुळे अजून गर्दी कमी आहे. हे दुकान आहे पहा.
ही आहे साकोरी धर्मनाथाची यात्रा. दुपारची वेळ आहे, उन्हाची तीव्रता आहे म्हणून गर्दी थोडीशी कमी आहे, परंतु थोड्या वेळाने या ठिकाणी चालताही येणार नाही अशी गर्दी होईल. त्यामुळे मी थोडासा लवकरच यात्रेचं शूट घेतोय. बच्चे कंपनीचा धिंगाणा या ठिकाणी सुरू दिसतोय. गेम आहे, याचा पाळणा लावलेला आहे. रसवंतीची गुऱ्हाळं फार ग्राहकांनी भरलेली दिसतात, कारण उन्हाची तीव्रता तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं हे पाळणा लावलेला आहे. महिलांची लगबग. ही पाळण्याची यात्रा. बैलगाडा चालू असला की एवढी दुकानं या ठिकाणी लागलेली आपल्याला दिसतात. एका बैलगाडा शर्यतीवरती किती मोठं अर्थकारण अवलंबून असतं ते आपल्याला या यात्रेतून पाहायला मिळेल. पलीकडच्या बाजूला बैलगाड्याच्या शर्यती चालू आहेत आणि इकडे ही दुकानं लागलेली.
शंभर रुपयामध्ये
यात्रा साकोरीची.
सर्व खेळण्या मेड इन इंडिया, मजबूत, टिकाऊ, दमदार.
शिवनेरी संवाद.
आपल्या गावात प्रथम.
सर्वाधिक खेळण्यांची महिलांसाठी स्टेशनरी, कटलरी, बेंटेक्स पट्टी, चैनी अशा वस्तू आहेत. दुकानदार अगदी स्पीकर वगैरे लावून आपला व्यवसाय या ठिकाणी करताना पाहायला मिळतात. ज्या ज्या ठिकाणी येऊन गर्दी काही प्रमाणात अजून कमी आहे, परंतु
वीस रुपये चला, कोणते आयटम खरेदी करा, वीस रुपयामध्ये.
गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये
चला, फक्त वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये.
थोड्या वेळानंतर या ठिकाणी झालेली आपल्याला दिसणार आहे.
लाट आहे, सेल लाट.
एक लाईन गेली, आपण आता दुसऱ्या लाईन मध्ये पाहूया. या बांगड्याचा देखील स्टॉल या ठिकाणी लावलेला दिसतोय. ही यात्रा, ही जत्रा या दिवसाला या गावचा एकही नागरिक घरी थांबणार नाही, तो यात्रेला नक्की येणार. पुरणपोळीचा नैवेद्य प्रत्येक घरामध्ये आज होणार. पाहुणे रावळे सगळे या दिवसाला निमंत्रित केले जातात.
हो, आम्ही येईन ना. अतिशय आनंद असं वातावरण.
राम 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 राम. कसं वातावरण आहे म्हणतो?
अतिशय आनंदमय वातावरण झालेले आहे. बघू शकता खूप गर्दी आहे येथे. अ, साकोरी गाव आहे, तर बैलगाडा पण चालू आहे. थोडस आपण तिकडे पण जाणार आहे मित्रांनो, बघत राहा. चला.
तर आम्ही पण आलोय मुंबईवरून.
तर आम्ही पण या.
सर भेळ खायला या.
कुठून आले?
मुंबईवरून आलोय.
काय वाटतं येऊन?
एकदम मस्त वाटतंय.
हा, चांगलंच आहे ना यात्रा गावची.
काही ग्रामस्थ जे मुंबईवरून आले ते सांगतायत आम्ही मुंबईवरून आलोय, आमचं शूट घ्या.
इथं मला वाटतं पाणीपुरी, कच्ची दाबेली, शिवशक्ती भेलपुरी.
या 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 आपल्या गावामध्ये प्रथमच प्रथमच चला असे लाठी सेले वीस रुपये वीस रुपये वीस रुपये वीस रुपये फक्त वीस रुपये.
शंभर रुपयाला पाच वस्तू इकडे काही
या मुंबई सेले मुंबईला.
वीस रुपये वीस रुपये वीस रुपये काही घ्या वीस रुपयाला इकडे शंभर रुपयाला पाच वस्तू आहे. या शंभर रुपयाला पाच वस्तू इकडे काही घ्या.
इथून पाहिलं तर पूर्ण परिसरामध्ये त्या बैलगाड्याच्या शर्यती चालू आहेत. आजूबाजूला सर्व दुकानं आपल्याला दिसतात. या मोटरसायकल मोठ्या प्रमाणात लागलेल्या आहेत. रसवंतीची इथं हॉटेल्स आहेत, रसवंतीची गुऱ्हाळं चालू आहेत आणि खूप अशी या ठिकाणी खऱ्या अर्थानं गर्दी जर पाहिली तर तुम्हाला लांबच्या लांब सध्या बैलगाड्याच्या घाटामध्ये ती गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. साकोरी गावचा हा यात्रोत्सव आहे आणि धर्मनाथ बीजेला या ठिकाणी काठी पालखीची मिरवणूक आणि दुसऱ्या दिवशी बैलगाड्याच्या शर्यती, दोन दिवसाची ही यात्रा या ठिकाणी संपन्न होत असते. ही संपूर्ण यात्रा शिवनेरी संवादच्या माध्यमातून आपणाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, साकोरी.